एस एस नांदापूरकर फार कर्तबगार अभियंता होऊन गेले. त्यांनी केवळ परभणी शहराचाच विकास केला नाही, मराठवाड्याचा त्यांनी विकास केला. तर यांच्यासारखे जे इंजिनियर आहेत ते नवभारताचे शिल्पकार आहेत. सर्व धरणं वगैरे बांधली जातात, प्रकल्प उभारले जातात, हे मोठे महामार्ग झालेले आहेत, समृद्धी महामार्ग, इतर महामार्ग, हे सर्व अभियंते करत असतात. आणि या क्षेत्रामध्ये एस एस नांदापूरकर यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जयंती दिनानिमित्त हा पुरस्कार प्रदान सोहळा केला जातो. त्याबद्दल नांदापूरकर साहेबांचे जे वारस आहेत त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे आणि माझा आज जो सन्मान केला त्याबद्दलही मी कृतज्ञता व्यक्त करतो.
<clears throat> Parbhani शहरातून मला अतिशय आनंद झाला, कारण जवळजवळ गेली 80च्या दशकामध्ये मी 10 ते 12 वेळा पूर्ण मराठवाड्याचा दौरा केला होता. त्यावेळेस परभणीसुद्धा माझा मुक्काम असायचा आणि मधल्या काही काळात मी येऊ शकलो नाही. परंतु ज्यावेळेस मला डॉक्टरांनी याचं निमंत्रण दिलं त्यावेळेस मी म्हटलं नक्की आलं पाहिजे, कारण एक तर सत्कार मूर्ती जे आहेत त्यांचं जे काम आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून मग मी विशेषतः या समारंभासाठी आलो आणि मला सगळे माझे मित्र भेटले मला आणि मराठवाड्यात परत एकदा आल्यामुळे मला खूप आनंद झाला, कारण मराठवाड्याविषयी माझ्या मनात खूप आस्था आणि प्रेम आहे. त्यासाठी मला एवढं सांगायचं असं वाटतं की तरुणांनी व्यवस्था बदलतीये सर्वच प्रकारची, शिक्षण बदलते, तुमचं काम करण्याची पद्धत बदलते, तुमचं दैनंदिन जीवन बदलते आणि याला कारण आजचे सोशल मीडिया आहे. पण सोशल मीडिया कसं आहे की सोशल मीडिया वापरताना तुम्ही, आता मी समजा डॉक्टर आहे किंवा मी वकील आहे, तर मी ज्या क्षेत्रात आहे किंवा मला ज्या क्षेत्रात जायचं आहे त्या क्षेत्राचा अभ्यास या माध्यमांनी करायला पाहिजे. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते तुम्ही तुमच्या जीवनात जर वापरलं तर तुमची प्रगती 100 पटीनं अधिक होऊ शकते, तुमचा व्यक्तिमत्व विकास होऊ शकतो, तुमचा पगार सुद्धा 10 पटीने वाढू शकतो. त्यामुळं येणाऱ्या दिवसांमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे आणि अनेक आता तुम्हाला म्हणजे ज्याच्यात तुम्हाला खर्च करायला लागतो, ज्याला काही किंमत म्हणजे तुम्हाला कुठली किंमत न देता तुम्ही जे सहजपणे वापरू शकता असे अनेक ॲप्स आहेत. त्या ॲपचा वापर तरुणांनी करायला पाहिजे आणि जे मुलं करणार नाही ते विकासापासून मागे पडतील.
एस एस नांदापूरकर यांच्या स्मृती प्रित्यर्थ दिला जाणारा पुरस्कार अत्यंत समकालीन समाजातील अत्यंत नामवंत आणि मानांकित अशा व्यक्तीला मिळाला, न्यायमूर्ती डी आर शेळके सरांना. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या पुरस्काराच्या पाठीमागची जी पार्श्वभूमी आहे की या अनुषंगानं समाजामध्ये संविधानाचं आणि समाजातल्या ज्वलंत प्रश्नावरचा जागर व्हावा आणि त्याच्यातून नऊ तरुणांना चैतन्य मिळावं आणि व्यवस्थेला भिडण्याचं सामर्थ्य तरुणामध्ये यावं, हा जो काही उद्देश आहे त्या अनुषंगानं आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय खोब्रागडे साहेब, इजड खोब्रागडे, जे या राज्याचे सेवानिवृत्त सचिव आहेत, त्यानंतर कमिशनर राहिले, सामाजिक न्याय विभागाच्या जबाबदारीच्या पदावर त्यांनी काम केलं. तद्वतच प्रकाश बाळ जे नामवंत पत्रकार आहेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे, त्यांनी देखील आपले विचार मांडलेत. तर या विचाराचा जो सार आहे की तरुणांनी व्यवस्थेला भिडण्यासाठी तयार व्हावं. समाजातले बेरोजगारीचे प्रश्न, भुकेचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न, प्रश्नच प्रश्न आहेत, पण आवाज कोणी उठवित नाही. त्याच्यासाठी हा सगळा जागर आहे. त्या अनुषंगानं परभणीकर निश्चितच ही क्रांतीभूमी आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या बलिदानानं ही भूमी संविधानाच्या या प्रक्रियेमध्ये आज त्या भूमीनं स्थान मिळवलेलं आहे. त्या अनुषंगानं सगळ्या तरुणांनी त्याच्यापासून प्रेरणा घ्यावी अशी मी विनंती करतो. जय भीम, जय भारत.